Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Abundantly. Abundantlyचा मराठीत अर्थ भरपूर, मुबलक प्रमाणात, विपुलतेने, आवश्यकतेपेक्षा जास्त किंवा अत्यंत होत आहे. Abundantlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She made her wishes abundantly clear. दुसरा वाक्य आहे, Calcium is found most abundantly in milk. तिसरा वाक्य आहे, Melons grow abundantly in this region. चौथा वाक्य आहे, It is both cheap and abundantly available. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.